रामकृष्ण हरी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला बेत आहे झणझणीत तुरीच्या दाण्याची आमटी आणि ज्वारीची भाकरी. आज मी गेले होते शेतात. आपण बघू शकता इकडे गहू पेरलेला आहे आणि त्याला पाणी देणे चालू आहे आणि इकडे तुरींची झाडे आहे. इकडली तूर सध्या भरलेली नाही आहे, बघू शकता. मी जात आहे जिकडे तुरीच्या शेंगा भरलेल्या आहेत तिकडनं आपण तुरीच्या शेंगा तोडूयात. बघू शकता पाण्याने माझे चिखलाने पायसुद्धा भरले आहेत. आपण आलो आहोत आणि इकडे एक एक शेंग भरलेली आहे तुरीची. तो चला आपण आमटी बनवण्या इतकी शेंगा तोडून घेऊया. बघू शकता मी एक एक तुरीच्या शेंगा तोडत आहे, पिशवीमध्ये टाकत आहे. चला जेवढ्या आपल्याला शेंगा लागतील आमटी बनवण्यासाठी तेवढ्या शेंगा आपण तोडून घेऊ. सध्या तरी पूर्ण तुरीच्या शेंगा भरलेल्या नाही आहेत शेतातल्या, एकट दुकट भरलेला आहेत. तर म्हणाले की चला तुरीच्या दाण्याची आमटी बनवून घेऊ आपण. आणि ही मेथी पेरलेली आहे शेतामध्ये, सध्या तरी पूर्ण निघालेली नाही आहे, थोडी थोडी निघालेली आहे. आपण बघू शकता ही सध्या छोटीच आहे. तिथपर्यंत मेथी पेरलेली आहे शेतामध्ये. आणि ही जी तूर दाखवत आहे ते शेंगा भरलेल्या आहे तिच्या, बघू शकता आपण. आणि इकडे वाल लावलेला आहे, त्याला सध्या फुलं आलेली आहेत, शेंगा लागायच्या आहे याला. तर चला मित्रांनो, आमटी बनवण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा लागेल. तर आपण हिरव्या मिरच्यासुद्धा तोडून घेऊ शेतातल्या. हे बघा मिरचीचे झाड आहेत, बरेचसे मिरचीचे झाडे लावलेले आहेत शेतामध्ये. तर आपण हिरव्या मिरच्यासुद्धा तोडून घेऊ. चला आता आपण घरी आलेलो आहोत, बघू की शेतातून काय काय मिळाले आहे. आमटी बनवण्या इतक्या आपण तुरीच्या शेंगा तोडून आणलेल्या आहे शेतातून. त्याचबरोबर आपल्याला शेतातून हिरवी मिरचीसुद्धा मिळाली आहे. आपण बघू शकता एवढ्या हिरव्या मिरच्या मिळाल्या शेतामध्ये आपल्याला. त्याचबरोबर मूठभर इतक्या आपल्याला लाल मिरच्यासुद्धा मिळाल्या आहेत शेतातून. तर वेळ कशाला, चला आपण या तुरीच्या शेंगांचे दाणे काढून घेऊ.
झटपट दाणे निघतात सहजपणे. आपण या तुरीतले दाणे काढून घेऊ. बघू शकता, एक एक करून पूर्ण शेंगांचे आपण दाणे काढणार आहोत. पातेल्यात टाकू काढलेले दाणे. याचप्रमाणे पुऱ्या शेंगांचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. जर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला नका विसराल. या पूर्ण शेंगांचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. आपण बघू शकता इतके दाणे निघालेले आहेत. याची आमटी एकदम झणझणीत आणि चविष्ट लागते. सर्वप्रथम आपल्याला दाण्याला भाजून घ्यायचे आहे. त्याआधी आपल्याला आमटी बनवायला काय काय लागणार आहे ते बघून घेऊ आपण. आपण बघू शकता मुठभर इतक्या आपण मिरच्या घेतल्या आहेत. त्याची देठे आपण व्यवस्थित तोडून घेऊ. सर्वात आधी आपण लाल मिरच्याची सुद्धा बनवू शकता, वाळलेली तिखटाची सुद्धा आपण आमटी बनवू शकता, पण आमच्या इकडे हिरव्या मिरच्याचीच आमटी बनवली जाते झणझणीतरित्या. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला होता, त्याला अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे. सांबार मिरची आणि एक मुठी जितका लसूण घेतला आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्याचा आपल्याला दरदरीत पेस्ट बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे दाणे घेतलेले आहेत सर्वप्रथम त्यांना भाजून घेऊ. जास्त नाही भाजायचे आहे आपल्याला, फक्त दाण्यांचा थोडा कलर बदलपर्यंतही भाजून घ्यायचे आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तुरीचे दाणे ॲड करूया. वरून थोडं तेल ॲड करूया आणि याला परतून परतून थोडं भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचे आहे आपल्याला, फक्त थोडा कलर बदलस्तोवर भाजून घ्यायचे आहे आपल्याला तुरीचे दाणे. याला तुरीचे सोलेसुद्धा म्हणू शकता तुम्ही. आपण बघू शकता तुरीच्या सोल्याचा कलर थोडासा बदललेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. आपल्याला हिरवी मिरच आणि लसूणचा पेस्ट बनवायचा होता दरदरीत, तो आपण बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे आणि आपण तुरीचे सोलेसुद्धा दरदरीत वाटून घेतलेले आहेत. अगर तुमच्या इथे पाटा असेल तर त्यावर तुम्ही वाटू शकता. कढईमध्ये एक मोठा चम्मच तेल ॲड केले होते. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण एक चम्मच जिरा ॲड करू. जिऱ्याला व्यवस्थित तडकू देऊ. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता ॲड करणार. कांद्याचा कलर थोडा बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याला अरतून परतून भाजून घ्यायचा आहे थोडासा. कांदा भाजल्यानंतर यात आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरच्यांचा पेस्ट ॲड करायचा आहे. आपण बघू शकता कांदा भाजलेला आहे. आता लसूण आणि हिरव्या मिरचा पेस्ट ॲड करूया यामध्ये. आणि हिरव्या मिरच्या आणि पेस्टला अच्छी तरह आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. मी मराठीमध्ये जास्त व्हिडिओ बनवत नाही, त्यामध्ये अधूनमधून हिंदी भाषा येत आहे माझ्या तोंडामध्ये. मराठीमध्ये मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे, म्हणून चुकलं तर काही माफ करा. आपण बघू शकता कांदा, हिरव्या मिरच्या आणि लसूण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये थोडे सुके मसाले ॲड करूया. अर्धा चमच इतका हळदी पावडर, धनिया पावडर, अर्धा चमच लाल तिखट आणि चुटकीभर गरम मसाला. सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ बी टाकून देऊया. चवीपुरतं मीठ, सगळं मिश्रण व्यवस्थित मिसळून घेऊया आणि टमाटरला थोडा नरम होईपर्यंत झाकून शिजवून घेऊयात. आपण बघू शकता टमाटर शिजलाय. आता यामध्ये आपण जो तुरीच्या सोल्याचा दरदरीत पेस्ट बनवून ठेवला आहे तो ॲड करूया. सर्व मसाले आणि तुरीच्या दाण्यांचा पेस्ट व्यवस्थित मिसळून एकत्रित करून घेऊया. थोडासा कोथिंबीर बी ॲड करायचा आहे आपल्याला यामध्ये. अर्धा कोथिंबीर आपण ॲड केलेला आहे आणि अर्धा कोथिंबीर ठेवलेला आहे नंतरसाठी. व्यवस्थित मिसळून घेऊया.
आता यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. ज्यामध्ये आपण दाणे बारीक केले होते त्यामध्ये आम्ही पाणी ॲड केलं आहे. हे पाणी 1 ग्लास आहे आणि आणखी 1 ग्लास पाणी ॲड करूया. आपण विचार करत असाल की एवढं पाणी कशाला, कारण ही आमटी जशी जशी शिजते तशी तशी गाढी होते आणि थंड झाल्यानंतर तर जास्तच गाढी होते, म्हणून यामध्ये आम्ही एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आता याला व्यवस्थितरीत्या उकळी येऊ देऊया. याला झाकून घेऊ. आणि व्यवस्थित उकळी येऊ देऊ. चला तर एका मिनिटानंतर आपण झाकण खोलून बघूया. बघा, आमटीला उकळी येणं चालू झालं आहे. पुन्हा याला झाकू आणि 5 मिनिटं व्यवस्थित याला शिजवून घेऊ. जास्त वेळ नाही लागत, झटपट झणझणीत आमटी बनून तयार होते. आमटी शिजलेली आहे. 2 मिनिटासाठी आमटी थंड व्हायला ठेवलेली होती. आपण बघू शकता पहिले आमटी किती पातळ होती आणि आता शिजल्यानंतर किती घट्ट झाली आहे आपण बघू शकता. यामध्ये आपण कोथिंबीर बी ॲड केलेली आहे. चला तर गरमागरम आपण पातेल्यामध्ये सर्व करू आमटीला. आमटीबरोबर आपण ज्वारीची भाकरीसुद्धा बनवायची आहे. तर चला भाकरी बनवायला घेऊया आपण. आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित पीठ मळून घेऊया. आपण गव्हाच्या चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत आमटी अतिशय चविष्ट लागते, त्यामुळे आपण ज्वारीची भाकरी बनवत आहे. याला व्यवस्थितरित्या पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मळलेलं असेल तेवढी भाकर व्यवस्थित बनेल, तुटणार नाही तुमची भाकर. त्यामुळे आपण व्यवस्थित मळून घेऊया पिठाला. पीठ व्यवस्थित मळलं नाही तर भाकर तुटू शकते. आपण थंड पाण्याचीच भाकर बनवत आहे, गरम पाणी केलेलं नाही आहे. पिठाला व्यवस्थित मळून घेऊया. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता याचा बाउल बनवून घेऊ. हाताने गोल गोल घुमून याला प्रेस करूया. आता याच्यावरती थोडं कोरडं पीठ लावूया.
आणि पोळपाटावर घेऊन याला व्यवस्थितरित्या थापून घेऊया. हातावर पण भाकर बनवतात, पण मला हातावरची भाकर बनवता येत नाही, त्यामुळं मी थापून भाकर बनवत आहे. हातावरची भाकर मला बनवता येते, पण तेवढी मोठी होत नाही. पण थापून व्यवस्थितरित्या मी मोठी भाकर बनवू शकते. आता याला तव्यावर टाकूया आणि वरतून पाणीसुद्धा आपण पसरून घेऊ, नाहीतर भाकर फाटल्यासारखी होते, म्हणून वरतून पाणी टाकणे आवश्यक आहे. आपण बघू शकता मी एवढी मोठी भाकर थापलेली आहे. आता याला एका कडेने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एका कडेने व्यवस्थित भाजल्याच्या आधी आपण भाकर उचलणार नाही आहे, नाहीतर भाकर तुटेल. आपण बघू शकता व्यवस्थितरित्या एकीकडून भाजलेली आहे. पलटून घेऊया आणि दुसरीकडून सुद्धा भाजून घेऊया. बघू शकता भाकर किती व्यवस्थितरित्या बनली आहे आणि इकडून भाकर भाजलेली आहे. तर भाकरीला आपण पलटून घेऊ. बघू शकता किती पातळ आणि टमटमीत फुगलेली भाकर बनवली आहे. आपल्याला जवळून दाखवते बघा, भाकर पोळीसारखी फुगत आहे, म्हणजे भाकर व्यवस्थित शिजली आहे आणि व्यवस्थित बनलेली आहे. चला तर मग वाट कशाची बघताय, भाकर तयार आहे, झणझणीत आमटी तयार आहे. तर मग ताट वाढायला घेऊ. भाकर तव्यावर काढून घेऊया सर्वात आधी. बघू शकता आपण भाकर किती व्यवस्थित शिजलेली आहे. चला तर मग ताट वाढून घेऊया. झणझणीत आमटी, त्याचबरोबर मी मटकीसुद्धा बनवलेली होती, भाकरी, भात आणि पालकांदा. चला तर मग या सर्वांनी जेवायला झणझणीत आमटी आणि ज्वारीची भाकरी. जर